Namaste all of you. तुम्हाला माहिती आहे का की आजकाल अ, शारीरिक आरोग्यासोबत लोकांचं मानसिक आरोग्य पण बिघडत चाललेलं आहे. खूप सारी लोकं आज डिप्रेशनमध्ये आहेत, स्ट्रेसमध्ये आहेत आणि अ, आनंदी राहण्यासाठी धडपडत आहेत. पण त्यांना लक्षात येत नाही की आपण ह्या सगळ्या गोष्टीतून कसं बाहेर पडायला पाहिजे. मी आज एक गोष्ट सांगते, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आपण पण त्या गोष्टीवर अ, जात नाही आहे ना. तर अ, सगळ्यात महत्त्वाचं, एक व्यक्ती असते आणि ती बघा एका मानसोपचार तज्ज्ञाकडे जाते आणि तिथे गेल्यानंतर सांगत असते की डॉक्टर साहेब, मला खूप टेन्शन येतं, मी खूप डिप्रेशनमध्ये जात आहे किंवा मला असं लो फील होतं, काही करू वाटत नाही आहे, जगायची इच्छा राहिली नाही आहे, मला कधी कधी सुसाईड करायची सुद्धा इच्छा होते. आणि त्यावेळी डॉक्टर त्याची सर्व तपासणी करतात आणि रिपोर्ट नॉर्मल येतात. तेव्हा ते म्हणतात की तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा आजार नाही आहे, तुमचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, ओके आहेत, तर तुम्हाला आता फिजिकली हेल्थची नाही तर मानसिक आनंदाची किंवा समाधानाची गरज आहे. आणि तुम्ही अशा ठिकाणी का नाही जात की जिथं तुम्हाला खूप छान वाटेल, आनंदी वाटेल, तुमचा मूड फ्रेश होईल. आपल्या शहरामध्येच एक सर्कस आलेले आहे, कदाचित तुम्ही तिथे गेला तर तुम्ही तो शो बघितला तर तुम्हाला खूप छान वाटेल, हलकं वाटेल आणि तुम्ही बाहेर पडत असताना तुम्हाला थोडंसं स्ट्रेस कमी झालेला जाणवेल. तर कधी कधी मी सुद्धा टेन्शनखाली येतो किंवा दबावाखाली येतो तेव्हा मी सर्कस बघायला जातो आणि तेव्हा मला बाहेर पडताना खूप छान वाटतं, कारण तिथला जो जोकर आहे तो खूप छान पद्धतीने लोकांना हसवण्याचं काम करतो. तेव्हा तुम्हाला माहिती आहे का, तो जो माणूस डॉक्टरांच्याकडे गेलेला असतो तो डॉक्टरांना काय म्हणतो? तो म्हणतो, डॉक्टर साहेब, माझा प्रश्न थोडासा वेगळा आहे, कारण त्या सर्कशीमधला जोकर मीच आहे. याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की आपण सार्वजनिकदृष्ट्या किती नाव, प्रतिष्ठा, कमाई केली किंवा खूप मोठ्या मोठ्या गोष्टी अचीव केल्या, पण वैयक्तिक पातळीवर जर आपण खुश नसेल, आनंदी नसेल, समाधानी नसेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा काहीच उपयोग होत नाही. म्हणून असं म्हटलं जातं की दिखाव्यापेक्षा आपण आपल्या अंतर्गत भागात किती समाधानी आहोत, शांत आहोत याच्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आजकाल धावपळीच्या या दुनियेमध्ये आहे ना, आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देतो पण स्वतःकडे लक्षच द्यायचं विसरून गेलो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे की आपल्याला माहिती आहे ना, आपल्या दृष्टीने दिसणारी सर्वात श्रीमंत लोकं किंवा कोट्याधीश लोकं, सक्सेसफुल यशस्वी लोकं ही यांचा अंत एकतर त्यांना कुठलं ना कुठलं तरी व्यसन लागतं किंवा कदाचित ते सुसाईडकडे जातात, जर त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक लाईफकडे पण लक्ष नाही दिलं तर. उदाहरण मायकल जॅक्सन तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आपल्या दृष्टीनं तो किती यशस्वी होता, किती कोट्याधीश होता, पण त्याला त्याचासुद्धा अंत कसा झाला हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून ही काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे की सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी तर आपण ठीक आहे बाबा, आपण स्टेटसला खूप चांगले फोटो लावतो, खूप छान पद्धतीने. बऱ्याच वेळेला आपण व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल याच्यावर आपण स्टेटस लावतो आणि मग ते स्टेटस बघून बऱ्याच जणांना असं वाटतं अरे ही व्यक्ती किती आनंदी आहे, पण खरंच आपण आपल्या वैयक्तिक लाईफमध्ये, आयुष्यामध्ये आनंदी असतो का? याच्यासाठी थोडंसं आजच्या गोष्टीवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण आंतरिकदृष्ट्या समाधानी, आनंदी असणं किती महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी मग मात्र तुम्हाला काही गोष्टी करणं गरजेचं आहे, जसं की तुम्ही स्वतःला शांत ठेवण्यासाठी, समाधानी ठेवण्यासाठी थोडीशी जीवनशैलीमध्ये काही गोष्टी ॲड करू शकता, जसं की पुस्तक वाचणे असेल, मेडिटेशन करणं असेल, छान शांत म्युझिक ऐकणं असेल किंवा आपल्या घरचे जे काही फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालवणं, आपल्या घरी क कदाचित काही प्राणी असतात त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालवणं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण थोड्याशा केल्या तर आपला स्ट्रेस पण कमी होऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं की आपण बऱ्याच वेळेला कंपॅरिझन करत असतो की आ दुसऱ्यांच्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे, स्वतःच्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे. सो हे कंपॅरिझन जर आपण थोडंसं टाळतो आणि आपण आपल्या लाईफमध्ये किती प्रगती केलेली आहे, आपल्या कालच्या दिवसापैकी आ पेक्षा आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे, आनंदी कसा जाईल याच्यावर जर आपण थोडासा विचार करून काम केलं तर नक्कीच आपण मानसिकदृष्ट्याही इथं निरोगी होऊ शकतो. So thank you so much everyone. आज सकाळी तुम्हाला ही गोष्ट शेअर करायची होती म्हणून हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. Thank you.